पाठक साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बीड, श्री नंदकुमारजी ठाकूर साहेब, पोलीस अधीक्षक बीड यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय मंत्री महोदय यांच्या शुभहस्ते हा ध्वजारोहण सोहळा संपन्न होतोय. भारत माता की. परेडचे कमांडर श्री पांडुरंग दलाई, राखीव पोलीस निरीक्षक हे श्री Maharashtra राज्य तथा पालकमंत्री बीड यांना परेड नेत्यांची फार नितांत आवश्यकता असते. त्यांच्या दूरदृष्टीनेच देशाचं सन दोन हजार दहा साली विधान परिषदेवरती निवड झाली. दोन हजार चौदा साली विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते बनले आणि दोन हजार एकोणीसला सामाजिक न्याय मंत्री आणि सध्या Maharashtra.
मिळवून आणली, ते कामं पण या ठिकाणी लवकर सुरुवात होत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बीड जिल्ह्या जिल्ह्याची शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जो जिल्हा मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो, ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, त्या जिल्ह्याची निवड देशामध्ये शेती संबंधात शेतकऱ्यांसाठी फार्मर I D card म्हणजे शेतकऱ्यांचं ओळखपत्र, ज्या ओळखपत्रावर आणि त्या ओळखपत्राच्या नंबरवर एक ॲप्लिकेशन केलं तर कर्जापासून विम्यापर्यंत सर्व गोष्टी त्या शेतकऱ्याला डायरेक्ट त्याच्या खात्यावरती मिळतील. एवढी मोठी सुविधा त्या एका शेतकऱ्याच्या ओळखपत्रामुळं होणार आहे आणि ती देशात दोन जिल्हे निवडले, त्याच्यात बीड जिल्हा निवडला, ही एक फार मोठी उपलब्धी येणाऱ्या काळामध्ये या शेतकऱ्याच्या जातीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं उन्नती होईल. माझ्या दृष्टीने आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना विकास म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आलं, विकास म्हणजे रस्ते आले, विकास म्हणजे मोठे मोठे कार्यालय आले, पण माझ्या दृष्टीनं आणि आमच्या महायुतीच्या सरकारच्या दृष्टीनं विकास म्हणजे आपल्या सर्वसामान्य बीड जिल्ह्याच्या माणसाच्या उत्पन्नामध्ये वाढ होणं हेच खऱ्या अर्थानं आमच्या दृष्टीनं विकास आहे. आणि ते वाढ जर झाली तर नक्कीच बीड जिल्ह्याचा मागासलेपणाचा कलंक, बीड जिल्ह्यावर जे कायम हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे म्हणून कलंक आहे, तो आम्ही येणाऱ्या काळात नक्कीच पुसून काढू. हीच संकल्प आज आम्ही प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शासनाने आणि प्रशासनाने केला आहे आणि याबाबतच खऱ्या अर्थानं मी शुभेच्छाही प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं बीड जिल्ह्याच्या जनतेला दिलेल्या आहेत. मी बीड जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं आज या पोलीस मुख्यालयाच्या क्रीडांगणाच्या मैदानावरती मुख्य ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. आज याच ठिकाणून ठिकाणाहून बीड जिल्ह्याच्या तसेच Maharashtra तल्या देशातल्या तमाम जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहेत. मागच्या अनेक वर्षापासून या बीड जिल्ह्यातले असंख्य प्रश्न जे प्रश्न म्हणून राहिले होते, जे आम्हाला मधल्या काळात सोडवता आली, ती पण या ठिकाणी गोष्ट माननीय मुख्यमंत्री दोन्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली सरकार म्हणून अनेक मान्यवरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहेच आहे. मुळामध्ये माझ्यासारखा एक व्यक्ती जी अनेक वर्षापासून एकोणीसशे नव्याण्णवपासून मी मराठा आरक्षणाच्या चळवळीतला एक गैरमराठा कार्यकर्ता आहे, त्यामुळं मी कायम या आरक्षणाच्या बाजूनं राहिलेलो आहे. आजपर्यंत नरड्यातनं रक्त पडेपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून रस्त्यावर जिथं मिळेल तिथे, आणि एवढंच नाही तर Maharashtra त पहिली जिल्हा परिषद आहे की ज्या जिल्हा परिषदेमध्ये मी जिल्हा परिषदेचा पहिल्यांदा दोन हजार दोन साली सदस्य झाल्यावर जर पहिला ठराव कुठला घेतला असेल तर बीडच्या जिल्हा परिषदेमध्ये मराठा आरक्षण मिळावं म्हणून ठराव दिला आणि तत्कालीन सदस्य त्यावेळेसचे आपले महाराज चौसाळ्याचे विलास महाराज ते अनुमोदक होते, सूचक होते, अनुमोदक होते आणि बजरंग सोनवणे सूचक होते. त्यामुळे या भूमिका आमच्या अतिशय स्पष्ट आहेत. फक्त एवढंच आहे की हे आरक्षण जे मिळालं आहे आजपर्यंत दिलं गेलं नाही का, तर दिलं गेलं.
यापूर्वी कायदा केला गेला, हायकोर्टात टिकला, पण सुप्रीम कोर्टामध्ये हा कायदा टिकला नाही. म्हणून सर्वात मोठं आव्हान सरकारच्या समोर आरक्षण देण्याच्या बाबतीत दुमत कुणाच्याही मनात नाही, पण देताना हे आरक्षण कायमस्वरूपी पिढ्याना पिढ्या टिकलं पाहिजे, हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. आणि ते आव्हान सरकारने पेललं आहे आणि हे जरांगे पाटील साहेबांना सुद्धा माहिती आहे. पण आमच्या सर्वांचीच विनंती आहे की कुठंतरी ह्या सर्व गोष्टी अतिशय कायद्याच्या चौकटीमध्ये बसवत असताना भलेही थोडासा वेळ लागतोय, शेवटी आपल्याला माहिती आहे की शासकीय कामकाज करत असताना एखाद्या छोट्याशा चुकीमुळं पूर्ण आपण केलेला कायदा सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी रद्द केला. अशी कुठलीही चूक मधल्या काळामध्ये आरक्षण मिळवण्याच्या संदर्भात कायदेशीर चौकटीत ज्या अडचणीच्या आल्या त्या अडचणीच्या ठरू नयेत यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. आणि म्हणूनच आम्हाला महायुती सरकारला आरक्षण देण्याच्या संबंधात आमचं दुमत नाही, थोडा वेळ लागतोय. या ठिकाणी सरकार अतिशय जलद गतीनं ज्या क्षमतेनं आपण काम करायला पाहिजे तशा हजारपट जास्त क्षमतेने काम करत असतोय. आणि हे करत असताना भूमिका एवढीच आहे की टिकणारं आरक्षण, पिढ्याना पिढ्या टिकणारं आरक्षण मराठा समाजाला या ठिकाणी मिळालं पाहिजे.